टोमॅटो चटणी डोसा, इडली, उत्तपम, वडा याच्यासोबत खूप चविष्ट लागते. टोमॅटो चटणी ही बनवायला सोपी असून ह्याचा स्वाद उत्कृष्ट लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करू. टोमॅटो चटणीसाठी लागणारे साहित्य: पिकलेले टोमॅटो 2 मध्यम आकाराचे चिरून, एक मोठा कांदा चिरून, 2 ते 3 सुक्या लाल मिर्च, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 टेबलस्पून उडीद डाळ, 1 टेबलस्पून चणा डाळ, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून तेल, चिमूटभर हिंग, 5 ते 6 कढीपत्ता, अर्धा टीस्पून मोहरी. कढईत तेल गरम करून कांदा परतून घ्या. त्यातच लसूण, कांदा लसूण हलकं परतलं की त्यात टोमॅटो घालून परतून घ्या. सुक्या लाल मिरच्या परतून घ्या. त्यातच 1 टेबलस्पून उडीद डाळ, 1 टेबलस्पून चणा डाळ घालून चांगलं परतून घ्या. परतून झाल्यावर त्यात अर्धा टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च आणि अर्धा टेबलस्पून मीठ घालून चांगले मिक्स करून घ्या. 1 मिनटं परतून गॅस बंद करून घ्या. मिश्रण थंड करून घ्या. हे थंड झालेले मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्या.
तेल गरम करून त्यात मोहरी, एक सुके लाल मिरच, कढीपत्ता घालून परतून घ्या. ही तयार केलेली फोडणी वाटलेल्या चटणीवर घालून घ्या. तुम्ही यामध्ये थोडंसं कोथिंबीर, ओलं खोबरं किंवा चिंचसुद्धा घालू शकता. वेगळा स्वाद आणण्यासाठी जास्त तिखट हवी असल्यास हिरव्या मिरच्या वापरू शकता किंवा मिरच्याचं प्रमाण वाढवा. झणझणीत टोमॅटो चटणी तयार आहे. डोसा, इडली, वड्या यासोबत सर्व करा. झणझणीत टोमॅटो चटणी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.